नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ॲग्रिकल्चर अबाउट या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत चमत्कार तूर बियाणाविषयी थोडक्यात माहिती. चला तर त्या अगोदर हा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही पहिल्या वेळेस आमच्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन हे नेहमी ऑलवरती ठेवा, कारण जेव्हा पण तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केला जाईल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर मग काय वैशिष्ट्य आहेत खास करून या तुरीचे, तर यामध्ये तुम्हाला हे ब्लॅक कलर शेंगाचा दिसत असेल आणि शेंगा पण यामध्ये खूप मोठाले आहेत आणि एका शेंगेमध्ये जवळजवळ तुम्ही मोपले तर 1 2 3 4 5 6 6 दाणे आहेत आणि दाण्यांची साईज पण खूप मोठाली आहे आणि एकदम अति उत्कृष्ट ही अशी तूर आहे आणि उत्पादन पण जवळजवळ एकरी 20 क्विंटल याचा उतार आहे. तर अशा प्रकारे याची ही तूर आहे आणि यालाही आता शेंगा लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर खूप प्रमाणामध्ये फुलोरा आणि शेंगा येतात याला, योग्य जर नियोजन असेल तर. या चमत्कार या तुरीचं बियाणं तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती whatsapp करू शकता आणि तुम्हाला बाय पोस्टने बियाणं तुमच्या ॲड्रेसवरती होम डिलिव्हरी भेटून जाईल. अशा प्रकारची ही तूर आहे, तुम्ही पाहू शकता. So thanks for watching this video.